PrabandhBhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
सर, प्रश्न असा आहे की आज तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना पत्र लिहिले, तर ह्या विषयासंदर्भात तुम्ही काय सांगणार आहोत? तुम्हाला असं वाटतंय मराठी माणसाला आता कुठे ना कुठेतरी प्रॉब्लेम व्हायला सुरुवात झाली आहे महाराष्ट्रामध्ये?
माझी अशी मागणी आहे की देशाचे आणि खास करून महाराष्ट्र आणि मुंबईच्या जी विकास यात्रा आहे त्यामध्ये मराठी माणसांना आपल्याला इन्व्हॉल्व करायचं आहे. मुंबईला देशाची आर्थिक राजधानी बनवण्यासाठी मराठी माणसांचा सिंहाचा वाटा होते आणि भविष्यात राहणार आहे. पण गिरणी कामगार असो किंवा भाडेकरूंचा मुलांना, गिरणी कामगारांचा मुलांना जेव्हा गिरणी जागेवर किंवा चाळीवर पुनर्विकास होईल, रिडेव्हलपमेंट होईल, तेव्हा त्यांच्या मुलांना प्रायोरिटीवर जॉब आपल्याला द्यायचा आहे, म्हणून मी मुख्यमंत्री साहेबांना रिक्वेस्ट करतो.
सर, दुसरा प्रश्न असा आहे की आता मुख्यमंत्री साहेब आता दिल्लीच्या दौऱ्यावर जाणार आहे, पण ह्याच विषयावर विरोधक खूपच टीका टिप्पणी करतायत. त्याचं असं म्हणणं आहे ते पूर्ण भाजपसोबतच गेले, तर याच्यावर तुम्ही काय सांगणार?
बघा, मुख्यमंत्री साहेब जर नीती आयोगच्या मीटिंगसाठी गेले असेल, मला माहीत नाही, पण जर नीती आयोगसाठी मीटिंगसाठी गेले असेल तर चांगली गोष्ट आहे, त्यांचं स्वागत करतो. मला जर देशाला पुढे घ्यायचं असेल, महाराष्ट्राला पुढे घ्यायचं असेल तर राज्य सरकार, केंद्र सरकारला एकत्र येऊन काम करावे लागेल.
हे शेवटचा प्रश्न सर, आता उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस येणार आहे, तर याच विषयासंदर्भात त्यांचे कार्यकर्त्यांनी आणि लोकांनी खूपच बॅनर लावला आहे, तुम्ही MUMBAIमध्ये पण पाहू शकतो, तर काय वाटतंय तुम्हाला, एवढं बॅनर सगळे लावले त्यांनी?
बघा, बॅनरचा राजकारणवर मला टिप्पणी किंवा रिॲक्शन नाही द्यायचं आहे. मी एक गोष्ट सांगू शकतो की महाराष्ट्रातील सामान्य माणसं त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींचा नेतृत्वावर खूप विश्वास आहे. त्यांना माहीत आहे की शिंदे साहेबांना कल्पना आहे की मराठी माणसांची वेदना आणि आकांक्षा काय आहे. शिंदे साहेब स्वतः एक सर्वसामान्य माणूस होते आणि देखील आहेत, म्हणून मला पूर्ण खात्री आहे की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा महायुती सरकार येईल. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.